नमस्कार मित्र, काल मीरा भाईंदरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj Thackeray यांची सभा झाली. तिथं जे जोधपूर स्वीट आहे, जे दुकान, त्या दुकानाच्या मालकानं मराठी नाही आता जा असं म्हणून जे वादग्रस्त विधान केलं होतं आणि मग त्याच्या कानाखाली जाळ निघाले होते, त्याच दुकानाच्या समोर ही सभा घेतली गेली. आणि मराठी माणूस मुंबईतून अद्याप हद्दपार झालेला नाहीये किंवा मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईत आहे हे दाखवण्याचा जो प्रयत्न काल मीरा भाईंदरमध्ये झाला, ते पाहता आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की ज्या पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि त्या दृष्टीनं राजकीय पक्षांची जी मोर्चे बांधणी सुरू आहे, त्या मोर्चे बांधणीचा एक अध्याय किंवा त्याची सुरुवात ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सगळ्यात आधी आणि तीही खूप जोशात केलेली आहे, वाजा गाजा गाजा वाजा करत केलेली आहे. हे सगळं आपण जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टींचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मतटक्क्यावर नेमका किती फायदा होईल, किती प्रभाव पडेल हा आपण नंतर विचार करू. पण काल राज ठाकरेंनी त्यांच्या सभेत जे काही मुद्दे मांडले ते विचार करण्यासारखे. हिंदीनं किती स्थानिक भाषा ज्या असतात, प्रांतिक भाषा असतात, त्यांचे गळे घोटलेत हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. पण हिंदीला आपल्यावर हावी होऊन द्यायचं की नाही द्यायचं हा प्रत्येक ठिकाणच्या प्रादेशिक अस्मितेचा भाग आहे, तिथल्या तिथल्या स्थानिकांच्या मानसिकतेचा, बौद्धिक पातळीचा भाग आहे. आता राजस्थानमधून आलेले बरेच मारवाडी जे मुंबईत महाराष्ट्रात व्यवसायासाठी आलेले आहेत आणि व्यवसाय करतात, राहतात, आता त्यांचा टक्का वाढलेला आहे. पण त्यांचं राजस्थानीमधलं कुठलं तरी वृत्तपत्र कधी तुम्ही पाहिलंय का? हे कुठलं वर्तमानपत्र वाचतात नेहमी? तर यशोभूमी, नवभारत टाइम्स हे हिंदी वर्तमानपत्र आहे. काही उच्च शिक्षित आहेत जे इंग्रजी वर्तमानपत्रही वाचत असतील, पण या मंडळींमध्ये लोकप्रिय वर्तमानपत्र यशोभूमी आहे. काय कारण आहे? का यांना हिंदी जवळची वाटते? हाही एक संशोधनाचा विषय. यावर कुठल्या तरी भाषा तज्ज्ञांशी चर्चा करून एखादा पॉडकास्टही करता येईल आपल्याला. पण राज ठाकरेंनी जे मुद्दे मांडले ते मुद्दे किमान विचार करायला लावणारे होते. पण त्याहीपेक्षा मला असं वाटतंय की आज हे जे काही बेपारी बेपारी म्हणून आपण ज्यांना हिनवतोय ना, जे परप्रांतीय आहेत, मारवाडी आहेत, गुजराती आहेत, अमराठी आहेत, त्यांचा जो तोरा रुबाब जो आपण पाहतोय आणि त्यातूनच हे सगळे मराठी अमराठी वाद निर्माण झालेत, कुठेतरी खळखट्याक होत आहे, कानाखाली आवाज निघतायत. तर मगचं कारण काय? आज त्यांनी जी मोनोपॉली क्रिएट केली आहे, त्यांची ही मोनोपॉली जी क्रिएट झालेली आहे ती मोनोपॉली ब्रेक करण्याचा कधी कोणी प्रयत्न केलाय का? कारण आजपासून चाळीस वर्ष पूर्वी जी महाराष्ट्रातली मुंबईतली परिस्थिती होती, अगदी मुंबई तोडण्याचा डाव, जोडण्याचा डाव, हे सगळं सातत्यानं निवडणुका आल्या की बाहेर येत असतं आणि ते एक एक ठराविक राजकीय पक्षाचं एक ते टेंडन्सी झालेली आहे, मतं मागण्यासाठी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळा करण्याचा डाव, हे सगळं सतत सतत पाच वर्षांनी आपण ऐकतो. पण हा डाव फार पूर्वीपासून खेळला जातोय, त्याला कसा कसा विरोध झाला याचाही कधी मराठी माणसाने अभ्यास केलाय का? किंवा महाराष्ट्रातली ही मोनोपॉली जी गुजराती मारवाडी कम्युनिटीची जी निर्माण झाली त्याच्या आधी मोनोपॉली कुणाची होती? इथले व्यावसायिक कोण होते? मुंबईतली दाक्षिणात्यांची जी काही उडपी हॉटेल सोडली तर वडा सांबार आणि इडली डोसा मिळायचा, त्या व्यतिरिक्त जी काही क्षुधा शांती उप उपहारगृह जी चालायची, म्हणजे लक्ष्मी विलास उपहारगृह, प्रकाश दुग्धालय, हे कुणाचं होतं? मराठी माणसाचं होतं. गल्लोगल्ली असणाऱ्या पानाच्या गाद्या त्या कोणाच्या होत्या? गांगण किंवा शेट्ट्यांच्या होत्या. किराणा मालाचे व्यापारी कोण होते? आपलेच लोक होते, जे वैश्य होते महाराष्ट्रीयनमधले. पण हे सगळे हळूहळू मागे का पडत गेले? यांच्यातला तो बिझनेस अप्रोच कमी होत का गेला? का नाही मराठी तरुण आपल्या बापाची गादी पुढे चालवायला आला? फक्त राजकारणातच हे राजकीय वारसदार पुढे आले. कधी कुठल्या पानबिडी शॉपचा मालक जो होता कधी काळी, जो शेट्टे किंवा गांगण होता, त्याची मुलं, त्याची पुढची पिढी, त्या पिढीची पुढची पिढी अशी ते दुकान चालवत पुढे का नाही आली? आज सातत्यानं बरेच लोक, इन्क्लुडिंग आपला आकार परिवारही प्रयत्न करतो की मराठी तरुणांनी उद्योजक बनावं. हे तरुणांना उद्योजक बनवण्याचं बाळकडू हे राजकीय पक्षाचे नेते जे आहेत, हे जे प्रमुख आहेत, सो कॉल्ड सेना प्रमुख जे आहेत, ते कधी हा विचार मांडत का नाहीत? का मराठी माणसाला सक्षम करत नाहीत? का या गुजराती मारवाड्यांची जी काही मोनोपोली आहे ती आपण सहन करतो? काल राजसाहेब एक म्हणाले की त्यांची जी काही आपल्यावरती जबरदस्ती सुरू आहे, मग अरे नाही ऐसा आहे ना भाई, नाही नाही ऐसा आहे ना भाई कशाला? तुम्ही शेठ बना, त्यांना तुमच्या दुकानातून वस्तू विकत घ्यायला भाग पाडा. तुमची दुकानं जर इथे मुंबईत महाराष्ट्रात असती तर त्यांना इथे दुसरे धंदे करावे लागले असते.
आज किराणा मालापासून मेडिकलपर्यंत सगळे सगळी दुकानं जी आहेत ती त्यांची आहेत, कारण आपण त्या भानगडीत पडलो नाही. काल मीरा रोड भाईंदर मधल्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया अनेक चॅनल्सने घेतल्या. एका चॅनलच्या प्रतिनिधीने तिथल्या स्थानिकाला विचारलं, तर आता कसं आहे की तिकडचं वातावरण बघून थोडीशी फाटली असणार मनसेची गर्दी, खुद्द राजसाहेब आलेत, मग सगळेच कसे एकदम नरमलेले होते आणि नरमाईनं बोलत होते, मराठी बोलना चाहिए, क्यों नहीं, तीस साल रह रहे तो आना चाहिए. पण हे बोलायला पण त्यांना हिंदीतूनच व्यक्त व्हावं लागतंय. आणि त्यानंतर मराठी माणसाचा जेव्हा विषय येतो, नाही मराठी आदमी भी मेहनती है, वो हातगाडी चलाता है, वो बोजा ढोता है. मराठी माणूस शेठ नाहीये, मालक नाहीये. ह्यांचे धंदे आणि ह्यांची जी काही माथाडी जी काय उचलायची बोजी ना, त्यासाठी कामगार आमचे मराठी, त्याला आम्ही घाटी म्हणतो. हा जो काही विरोधाभास आहे ना, तो आधी या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी दूर केला पाहिजे. आणि त्यासाठी मराठी माणसाला उद्योजक बनवण्याचं बाळकडू या सगळ्या नेत्यांनी पाजायला पाहिजे. हे काय करतायत तर हात आणि कानाची युती कशी होईल ते शिकवतायत. फोड कानफाड, कानफाड फोडण्याआधी स्वतः इतका सक्षम बन की जर त्याच्या कानाखाली वाजवली आणि पोलिसांनी तुला अटक केली तर जामिनाचे पैसे भरायला तुझ्या खिशात पैसे पाहिजेत. तुझ्या घरचे पोलीस स्टेशनमध्ये येऊन चांगला वकील करून तुला सोडून घेऊन गेले पाहिजेत, इतका पैसा तुझ्याकडे पाहिजे. त्यासाठी तू आर्थिकदृष्ट्या सक्षम पाहिजेस. हे जोवर मराठी माणसाला समजत नाही तोवर मराठी माणूस हा शेळ्या मेंढ्या बकऱ्यांसारखा असा झापडं लावल्यागत हाकलला जाणार आहे. आणि हे जे काही कळपाचे कळप जे निघतायत बाहेर ना आता, ते कसं आहे की आपल्या अस्मितेवर जेव्हा फटका बसतो तेव्हा लोक खवळून उठतात, बाहेर येतात, पण ते तात्पुरतं असतं. ही वरवरची मलमपट्टी आहे जे काही घडतंय आता सध्या ते. खरी जखम ही उद्योगधंद्यात दडलेली आहे. मुंबई बळकावली, गिळली ती बाहेरच्या व्यापाऱ्यांनी येऊन, ज्यांना हे उपरोधाने बेपारी म्हणतात. हो, या बेपाऱ्यांनीच तुमच्या उरावर बसून धंदा केलाय आणि तुम्हाला यांची भांडी घासायला लावलेली आहे. हे ज्यांच्या लक्षात आलंय त्यातले बरेच मराठी स्वतःच्या अकलेने सुधारलेत, पुढे निघून गेलेत. आज त्यांच्या नादी कोणी लागत नाहीत, हे गुजराती मारवाडी भैये कोणी लागत नाहीत. पण जो रस्त्यावरचा मराठी आहे ना, तो कुठेतरी आठ दहा पंधरा हजाराची नोकरी करतो, तो कधीतरी गळ्यात कुठला तरी राजकीय पक्षाचा शेला उपरणं घेऊन जातो आणि बोल मराठी नाही तो बजाता हूं, त्यालाच ते आरेला कार्य करून सांगतात नाही बोलताय मराठी जा. हा माज या लोकांवरच ते दाखवू शकतात. उद्या तुम्ही बीएमडब्ल्यू मधून दरवाजा उघडून बाहेर या, तुम्हाला जर कोणी बोलला नाही बोलताय मराठी जा, तर मला सांगा. मित्रो, त्यासाठी आधी आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला पाहिजे. आणि हे बाळकडू जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत या महाराष्ट्राचं, मुंबईचं आणि मराठीचं काही खरं नाही.
त्यामुळे जो एक नरेटिव्ह पसरवला जातोय असं म्हणतात, तो नरेटिव्ह नाही, ते सत्य आहे. हा म मराठीचा नाहीये, हा म महापालिकेचा आहे, म महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र विधानसभेचा आहे, म मतलबाचा आहे. हा मतलब फक्त निवडणुकांपुरता आहे, त्यानंतर हे कोण कुठे असतील याचा काही नियम नाही. त्यामुळे मराठी माणसं जागा हो, स्वतःच्या अभिमानाचा धागा हो, शांतपणे विचार कर. कुणाच्या मागे राजकीयदृष्ट्या उभं राहायचं, कुणाच्या मागे नाही राहायचं, हा तुमचा तुमचा प्रश्न आहे. पण मला तरी वाटतं की तू स्वतःच्या पायावर उभा हो आधी, मग कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या मागे झेंडा घेऊन उभा राहा. एवढंच पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. मराठी माणूस, त्याला पटेल न पटेल, कितपत रुचेल याबद्दल शंकाच आहे. तरीही माझ्या भावना मांडल्या. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.